श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वामीमय स्वागत. आता आपण स्वामींची सेवा करतो. आपल्या जीवनात अनेक अडचणी येतात, परंतु आपण त्या अडचणीवर मात करण्याचे सामर्थ्य हे आपल्याला स्वामींकडून मिळते. जर एखादी गोष्ट आपल्याला सतत टेन्शनमध्ये असो आपण, तर आपण ते सर्व स्वामींपाशी आपलं मन मोकळं करतो आणि निश्चिंत राहतो की स्वामी याचं काय करायचं आहे ते तुमचं तुम्ही पहा. असंच एक भाऊराव शेषाद्री हे स्वामींचे अनन्य भक्त होते. वृद्धावस्थेने ते अत्यंत अत्यवस्थ झाले होते आणि आता मृत्यूशय्येवर शेवटच्या क्षणाची प्रतीक्षा ते करत होते. जीवनाची शेवटची घटका मोजत असताना प्राण त्यांचा अक्षरशः कंठापर्यंत आलेला होता आणि बराच वेळ झाला होता. भाऊरावांचा प्राण जड शरीरातून काही केल्या तो मुक्त होतच नव्हता. आता सर्वांना फारच त्यांची काळजी पडली आणि त्याच वेळेला स्वामींची स्वारी तेथे आली आणि मी आहे ना, निश्चिंत रहा ही भावमुद्रा करून स्वामी महाराज त्यांच्याच घरी बसून राहिले. त्यावेळेला स्वामी महाराजांनी एक लीला सुरू केली. स्वामींच्या हातात एक माळ होती. ती माळ हवेत फेकून वरचेवर झेलत होते. हा प्रकार बराच वेळ सुरू होता. तेवढ्यात समर्थांनी फेकलेली माळ अचानक तुटली आणि त्याच क्षणी भाऊरावांनी प्राण सोडला आणि स्वामींच्या लीलेचा अर्थ हा सगळ्यांना उलगडा. खरोखर भाऊरावांची केवढी पुण्याई की प्रत्यक्ष परब्रह्माच्या सहवासात त्यांना शरीर त्यागण्याचा योग आला. पुढे भाऊरावांचे शरीर स्मशानभूमीपर्यंत पोहोचले आणि त्यानंतर स्वामी महाराज त्या घरातून निघून गेले. या संक्षिप्त या बोधमधून आपण काय घेऊ शकतो, तर तुम्ही शुद्ध अंतःकरणाने जर स्वामींची भक्ती केली किंवा भक्ती करत आहे तर निशंक राहा, निर्भय राहा. तुमच्या पाठीशी सदैव स्वामी असतं. कारण प्रत्येक श्वासाचं, तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन हे आपले स्वामी करत असतात आणि शेवटच्या क्षणापर्यंत हे स्वामी आपल्या सोबत असतात. परलोकातील मार्गसुद्धा त्यामुळे आपला सुखकर होतो. म्हणूनच स्वामी असे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्यामुळे कितीही अडचणी असल्या, काहीही प्रॉब्लेम असेल तर आपण सर्व स्वामींवर सोपवून निर्धास्त राहायचं. स्वामी बघून घेतील काय असेल ते आणि आपला मार्ग व्यवस्थित स्वामी मोकळा करतात. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवून त्यांची रोज सेवा उत्तम प्रकारे आपल्याकडून झालीच पाहिजे. नाहीच आपल्याला वाचन वगैरे करता आलं तर केवळ नामस्मरण देखील खूप मोठी सेवा आहे आणि नामस्मरणाने देखील खूप मोठमोठे संकट आपले दूर होतात. त्यामुळे जरूर नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.